आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँक नेहमीच सामाजिक व विधायक कार्य राबवून समाजात आपले आगळेवेगळं स्थान निर्माण केलंय. यंदाच्या रंगपंचमीला आस्थाने सलग तिसऱ्या वर्षी सोरेगाव येथील हबीबा बालाश्रमातील बाळगोपाळांसमवेत आनंद लुटून अभिनव उपक्रम राबवलाय. जीवनाचा बेरंग झालेल्या बालकांच्या मनात माणुसकीचा रंग भरलाय. बालकांनी रंगपंचमीचा सुखद अनुभव घेतला. सण साजरा केल्यानंतर चिमुकल्यांनी बासुंदीसह गोड जेवणाचा आस्वाद घेतलाय.
गलती वो जोड़ लो. वो तेरी मलमल की कुर्ती गुलाबी हो गई, मनचली चाल के नवाबी हो गई. तो पिचकारी
होली भी रचना,
तूने मुझे मारी,
रंगोली भी रचना, होली भी रचना, तुझसे है रंगोली भी रचना.
कुर्ती पे तेरी मलू गुला, रंग बता बुलू यला, एयर में तेरे उड़ते बाल, आजा रंग तू दोनों गाल, अरे सारा रा रा कबीरा सारा रा रा.
रंगपंचमीचा उत्सव यशस्वी करण्यासाठी आस्थाचे संस्थापक विजय छंचुरे, महिला अध्यक्ष निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगने, संगीता छंचुरे, पुष्कर पोकाळे, संपदा जोशी, सुवर्णा बेले, विद्या माने, अर्चना कांबळे, माया पाटील, नीता आकुर्डे, सुरेखा पाटील, पूजा पोकाळे, केतन महिंदकर, प्रकाश डोंगरे यांनी सिंहाचा वाटा उचललाय. आस्था फाउंडेशनतर्फे हबीबा बालक आश्रमातील चिमुकल्यांबरोबर सामाजिक दायित्व मानून रंगपंचमीचा सण साजरा केल्याची माहिती आस्था फाउंडेशनच्या महिला अध्यक्षा निलिमा हिरेमठ यांनी दिली आहे. अनाथ बालकांच्या जीवनात आनंद, सुख समृद्धीचे नाते निर्माण करण्याचा आस्थाचा सदर विधायक उपक्रमाचं समाजातील मान्यवरांनी कौतुक केलं. बालकांच्या निरागस चेहऱ्यावर एक नवीन प्रेरणा व चैतन्यदायी झळाळी उमटल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळालं. बालचमूने आपल्या मनातून आस्थाबद्दल कृतज्ञतेची भावना व्यक्त केली आहे. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.